नमस्कार. मीराला विचार करत असल्याचं बघून सत्या बोलू लागतो, काय ग धुमकेतू, कसला विचार करते तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो मला असं वाटतंय ना, आपल्या घरातील ही जी देविका आहे ना, ती आपल्या सगळ्यांपासून काहीतरी लपवते. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू, यात काय नवीन, तिच्या थोबाडावरच लिहिलंय की ती खोटारडी आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो मी गंमत करत नाहीये, तर सिरियसली मला ती खूप मोठी फ्रॉड वाटते. त्यावर सत्या म्हणत असतो, म्हणजे नेमकं काय ते क्लिअर कर, काय बोलायचं आहे तुला? त्यावर आता मीराने सांकेतिक भाषेमध्ये सत्याला स्टार्ट टू एंड सगळं काही समजावलेलं असतं. आणि मग सत्या बोलत असतो, धुमकेतू जर असं असेल ना तर आपल्याला हिचो सगळं भूतकाळ खणून काढावं लागेल. त्यावर आता मीरा म्हणत असते, तेच तर, कुठून आणि कशी सुरुवात करायची तेच कळत नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं कसला विचार करतेस तू, माझ्याकडे आहे ना आयडिया. तिचा तो आलेला भाऊ, त्यालाच गाठायचं आणि त्याला एका कोपऱ्यात नेऊन तुड तुड तुडवायचं. त्यावर मीरा म्हणत असते, अहो आधी मारायच्या भाषा कशाला करता तुम्ही, आधी त्याला आपण नीट विचारू, नाही बोलला मग तुमच्या पद्धतीने बघा ना तुम्ही. त्यावर आता सत्या म्हणत असतो, हे बघ धुमकेतू, आजच्या जमान्यामध्ये बोलीची भाषा नाही तर ठोकीची भाषा कळते. त्यावर मीरा म्हणत असते, बरं आता पण त्याला शोधायचं कुठे? त्यावर आता सत्या म्हणत असतो, मला माहिती आहे तो कुठे भेटेल. आणि अशातच आता दोघं थेट त्या मॅनेजरला शोधण्यासाठी घराबाहेर पडलेले असतात. आता सत्या मीरा त्या ठिकाणी पोहोचलेले असतात जिथे हा देविकाचा नकली भाऊ भेटणार असतो. आणि अशातच आता समोरून जाणाऱ्या त्या नकली भावाला मीराने लांबूनच पाहिलेलं असतं आणि ती बोलू लागते, अहो तो बघा, तोच होता ना त्या दिवशी आपल्या घरी आलेला. त्यावर सत्या निरखून पाहतो आणि म्हणत असतो, धुमकेतू काय नजर आहे तुझी, अगदी बरोबर ओळखलंस तू, थांब आता त्याची गजांडीच धरतो. त्यावर मीरा म्हणत असते, अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं मारहाणीची भाषा करू नका, आधी प्रेमाने बघा ना, नाहीतर मग तुमच्या पद्धतीने. त्यावर सत्या म्हणत असतो, ठीक आहे. आणि तेवढ्यात सत्याने या धूमकेतूच्या समोरच देविकाच्या त्या नकली मानलेल्या भावाला थेट आवाज दिलेला असतो. आणि तेवढ्यात सत्याचा आवाज स्वतःच्या कानाभोवती ऐकल्यावर तो देविकाचा भाऊ चांगलाच गोंधळतो. त्याने मागे वळून पाहिल्यावर सत्या आणि मीरा त्याला दिसतात. त्याची एकच धावपळ उडते आणि मग तो तिथून पळू लागतो. आता सत्या आणि मीरा त्या देविकाच्या भावाला पळताना बघतात. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू आता तर मला याची गटांजी धरावीच लागेल ना. त्यावर मीरा म्हणत असते, ओके मेरे शेर, भाग यहाँ से. आणि लगेचच सत्या आता त्या मागे पळत असतो आणि शेवटी धावून धावून त्याची गचांडीच धरतो आणि तिथेच त्याला तुड तुड तुडवतो. त्यावर तो म्हणत असतो, अरे काय चाललंय तुझं? प्रत्येक वेळेला तू मला मारत का असतोस? त्या दिवशी तुझ्या गाडीत बसलो होतो, त्यानंतरही तू गाडीतनं बाहेर काढून मला मारलंस. काही महिने मी हॉस्पिटलला होतो आणि आजही चक्क तू मला मारतोयस. अरे काय वेड लागलंय का तुला? अरे काही न करता तू मला मारतोस का? त्यावर सत्या म्हणत असतो, तुला तुझा जीव प्यारा आहे ना, मग खरं खरं सांग, पळत का होतास तू? त्यावर मात्र आता तो व्यक्ती बोलत असतो, पळत का होतो म्हणजे? अरे तू वेडा आहेस, कधीही काय करू शकतोस. मी तुला काही केलेलं नसताना तू माझ्यावर हात उचलतोस, मला तुडवतोस. आताही तू तेच करणार, म्हणून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत होतो मी. त्यावर आता सत्या म्हणत असतो, तू काय मला वेडा समजतो का? माझ्या डोक्यावर लिहिलंय का की मी वेडा आहे म्हणून आणि मी कोणाला पण मारत सुटतो? अरे नालायका, काय ते खरं सांग. ती देविका तुझी बहीण कशी काय? तुम्ही दोघं खरंच बहीण भाऊ आहात का? आणि आहात ते तुमचा बाप जो परदेशात खूप पैसेवाला आहे. हे सगळं काय आहे, खरंच आहे का? त्यावर मात्र आता तो पूर्णपणे घाबरलेला असतो. त्याला नेमकं काय उत्तर द्यावं ते सुचत नसतं. त्यावर आता तो ततपप्पा करू लागतो. त्यावर सत्याने दोन ते चार कानाखाली सटासट दिल्यावर त्याची आता बोलतीच बंद झालेली असते, त्याला काही बोलता येत नसतं. अशातच आता मीरा म्हणत असते, एक काम करा, याची गचंडी धरा आणि थेट आपल्या घरात फरफटत आणा. देविकाच्या समोर आणून टाकलं ना तर निश्चितच देविका पोपटासारखं बोलू लागेल. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अजिबात नाही हा, मी सांगतो तसंच करायचं. हे बघ, याला इतकं तुडवायचं इतकं तुडवायचं की ह्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडला नाही पाहिजे. आणि मग देविकाच्या समोर न्यायचं आणि तिला म्हणायचं, याला आम्ही एवढं मारलं एवढं मारलंय ना, याने सगळं सत्य सांगितलंय, आता तुला तुझं सत्य सांगायचं आहे. आणि अशातच आता मीरा हो म्हणते आणि मग शेवटी सत्याने जो काही तुडवण्याचा कार्यक्रम केलेला असतो तो अगदी पाहण्यासारखा असतो. शेवटी थोड्या वेळानंतर सत्याने त्याला आपल्या घरी आणलेलं असतं आणि अचानकपणे देविका जेव्हा समोर येते तेव्हा ती हादरते आणि ती लगेचच आता मनातल्या मनात बोलते, आता तर मला रडण्याचं नाटकच करावं लागेल. आणि लगेचच ती रडू लागते, दादा दादा हे सगळं काय झालं, कुणी मारलं तुला इतकं? त्यावर लगेचच आता सत्या एंट्री करतो आणि बोलू लागतो, कोण मारणार? ए बाबडे, मी मारलंय. का? काय करणार तू, बोल काय करणार? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, वेड लागलाय का तुला, का माझ्या भावाला मारलं तू? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, यो तुझा भाव आहे? त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए पनवती, का मारलंस तू? अरे किती पैसेवाले लोक माहिती आहे का तुला हे? यांनी मनात आणलं ना तर एका फोनमध्ये तुला अक्षरशः कुठून कुठं फेकून देतील कळणार पण नाही.
त्यावर आता सत्या म्हणत असतो, निरूपा अगं तुला ना या लोकांनी येडं बनवलंय, यांच्याकडं नाही दमडी आणि म्हणतात आम्ही लय पैसेवाले. त्यावर लगेचच आता देविकाला कळून चुकलेलं असतं की या दोघांना काहीतरी सत्य कळालंय आणि अशातच आता मीरा पुढे येते आणि बोलू लागते, देविका आता तरी खरं बोल, कोण आहे हा आणि तुझं याच्याशी काय संबंध आहे आणि तू खरंच या घरामध्ये आली आहेस, तू खूप पैसेवाली आहे असं सांगून ते खरं आहे का? त्यावर आता देविका म्हणत असते, म्हणजे खरंच आहे. त्यावर आता सत्या म्हणत असतो, तुझ्या भावाने सगळं काही सांगितलंय, हवं असेल तर ह्या तोंडून ऐक. सत्याने परत त्याला तुडवायला सुरुवात केल्यावर तो बोलू लागतो, नाही नाही मी हिचा भाव नाहीये आणि हिचा देखील बाप परदेशात पैसेवाला नाहीये, ही खोटं बोलते जे काही बोलते ते. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका तोंडावर पडलेली असते. देविका मनातल्या मनात बोलते, वाट लावला याने. निरूपा लगेचच बोलत असते, देविका मी काय ऐकते हे, तुझा बाप पैसेवाला आहे की नाही ते मला सांग, लवकर सांग. त्यावर लगेच देविका म्हणत असते, आई आहे हो, अहो यांच्याकडे नका लक्ष देऊ तुम्ही. त्यावर आता सत्या म्हणत असतो, गप्प बसते का, का अजूनही माझ्या निरूपाला फसवते तू? त्यावर आता सत्या त्या माणसाला म्हणत असतो, सत्या काय सांगतोस की काय? त्यावर आता तो माणूस असतो, हो, ही देविका म्हणजे या घरात आलेली तुम्हा सगळ्यांच्या समोर उभी असलेली पंकजची दुसरी बायको आहे, कारण याआधी हिचं एकदा लग्न झालेलं आहे, हिला एक मुलगा देखील आहे, हिची आई म्हातारी आहे. हे सगळं ऐकल्यावर निरूपा आता कपाळाला हात लावते. मीरा म्हणत असते, बाईसाहेब घ्या, तुमच्या समोरच तुमच्या लाडक्या सुनेची पूर्ण कुंडली ओपन करून ठेवली आहे मी, तुम्हाला तिने कसं सपशेल फसवलंय ना बघा तुम्ही. मित्रांनो, इथे तर आता हे कन्फर्म आहे की देविकाचं जे काही आत्तापर्यंतचं सत्य होतं ते मीरा आणि सत्याने समोर आणलंय. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.